बाळाच्या जन्मानंतर काय करावे? बाळाच्या जन्मानंतर लगेचच अर्ध्या तासाच्या आत बाळाला स्तनपान सुरू करायचे आणि बाळाला आईच्या स्तनाला लावावे. पहिले घट्ट पिवळे दूध हे बाळाचं पहिली लस आहे. जन्मानंतर स्तनपान सुरू करण्यामुळे मातेला दूध सुरू होण्यास मदत होते. पहिल्या चिकाच्या दुधामध्ये जंतूपासून संरक्षण देण्याची रोगप्रतिबंधात्मक क्षमता असते. चिकाचे दूध बाळाची पहिली रोगप्रतिकार लस असल्याने बाळाला रोगप्रतिकारक शक्ती मिळते. आईचे दूधच हे बाळासाठी पूर्ण अन्न आहे, त्याला वरचं काही द्यायची गरज नाही. बाळ आजारी असेल तरी बाळाला गरजेप्रमाणे वारंवार स्तनपान देत राहावे. इतर कोणतेही पातळ पेय जसे गुटी, गुळाचे पाणी, गाईचे दूध, म्हशीचे दूध, शेळीचे दूध, बाटलीतील दूध देऊ नये किंवा पाणी सुद्धा पाजू नये. पहिले 6 महिने बाळाला फक्त मातेचेच दूध द्यायचे. मातेचे दूध हे परिपूर्ण अन्न असून ते पचनास सोपे असते. आरोग्यवर्धक, निर्मळ बेताचे व गरम निर्जंतुक असते. आजारापासून बाळाचे संरक्षण होते. हवे तेव्हा बाळाला पाजता येते. मातेच्या दुधामध्ये रोगप्रतिकार शक्ती असल्यामुळे अलर्जीपासून आणि इतर रोगापासून बाळाचे संरक्षण होते. बघा, स्तनदा मातेने आपल्या आहाराकडे कडधान्ये, डाळी, तेल, तूप, दूध, साखर, गूळ, फळभाज्या, पालेभाज्या, फळे यांचा उपलब्धतेनुसार भरपूर वापर करावा. म्हणजे आईनं सगळं खा, पण बाळाला आताच वरचं काहीच देऊ नका. आईची व बाळाची प्रतिकार शक्ती चांगली राहते. मातेला भरपूर दूध येते व बाळाचे कुपोषण होत नाही. तसेच मातेने अंगणवाडीतून मिळणारा आहार नियमित घ्यावा. बाळाला स्तनपान देताना आईने काय करायचे? बाळाला जवळ घ्यायचे, बिलगून कुरवाळायचं त्याला, बाळाशी बोलत राहायचं. स्तनपानामुळे माता व बालकात वात्सल्य भाव, सुरक्षितता, जिव्हाळा निर्माण होतो व बाळाचे पोट भरेपर्यंत मातेला दूध येते. बाळपणानंतर रक्तस्राव कमी होऊन गर्भाशय पूर्ववत होते. स्तनपान चालू असताना पाळणा लांबविण्यास मदत होते. स्तनपान मातेच्या बांधा पूर्ववत होण्यास मदत होते. स्तनांच्या बीजकोशांचा कर्करोगापासून सुद्धा रक्षण होते बाळाच्या काय आणि बाळाची वाढ योग्य होते. बाळाचं दूध दिल्यामुळे काय होते? बाळाच्या योग्य होते. बाळाचे कुपोषण होत नाही आणि बाळाचे जन्मानंतर वजन घेतल्यामुळे बाळ योग्य वजनाचे आहे किंवा नाही याची माहिती होते. कमी वजन असल्यास बाळाच्या वाढीसाठी योग्य मार्गदर्शन घेता येते. ग्रामपंचायतीमध्ये जन्माची नोंद करते वेळी व अंगणवाडीतही बाळाची जन्मनोंद घ्यायची. तर तुझ्या बाळाला किती महिने झाले? 2 महिने. जन्मले की आईचं दूध दिलं ना, वरचं काहीच दिलं नाही. आता 6 महिने वरचं काहीच देऊ नको बाळाला, फक्त अंगावरच पाजवायचं आणि असं चिटकून पोटाला, हे पोट बाळाचं तुझ्या अंगाला लागलं पाहिजे, म्हणजे त्याला दूध भरपूर येते त्याच्यामुळे.